घोड नदीला पूर आला आहे. हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरणातून जवळजवळ अठरा हजार क्युसेसनी पाणी बुधवारी पहाटे सोडल्यामुळे घोड नदी तुडुंबभर वाहत असल्याचे पिंपळगाव खडकी येथील दृश्य दिसत आहे. पहा, पूर्णपणे नदी दुथडी भरून वाहते आणि पावसाचा जोर कमी झालेला नाही. आदिवासी डोंगरी भागात विशेषतः हुतात्मा बाबू गेनू सागर पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. समोरचं हे खडकीचं खडकी पिंपळगाव हे गाव दिसतंय आणि येथील ही घोड नदी पूर्णपणे आता दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा नदीकाठावर शेतीपंपाच्या मोटारी किंवा काही इतर साहित्य काढण्यासाठी जाऊ नये, धोका पत्करू नये असे आवाहन जलसंपदा विभागाने केले आहे. विशेष करून धरणाच्या सांडव्यावरून अठरा हजार क्युसेसने पाणी सोडले जात असून जर पावसाचं प्रमाण वाढले तर अजूनही पाणी सोडण्याची शक्यता कुकडी प्रकल्पाचे कार्य कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर आणि उपविभागीय अधिकारी दत्ता कोकणे यांनी सांगितलं. तर या पद्धतीने फुल दुथडी भरून घोड नदी वाहते. येथे सध्या मोठ्या प्रमाणात महापूर आला आहे आणि मच्छीमारांनी किंवा इतर कुणीही नदी काठावर सुद्धा येऊ नये असे आवाहन पूर परिस्थिती नियंत्रण कक्षाने करणे केले आहे. आता हे पूर्णपणे जे पाणी चाललंय हे जे खडकीची स्मशानभूमी ती सुद्धा पाण्याखाली गेलेली दिसते. जे दशक्रिया घाट आहे तो सुद्धा पाण्याखाली गेलेला दिसतोय आणि स्मशानभूमी पिंपळगावची पहा ही सुद्धा इथं पाण्याखाली गेलेली दिसते. त्यामुळे सर्वांनी काळजी घेऊन नदीकाठावर कुणी फिरण्यासाठी येऊ नये असे आवाहनही कालही जलसंपदा विभागाने केले आणि आजही केले. आणि पावसाचा जोर वाढला तर अजूनही पाणी सोडले जाईल असे त्यांनी सांगितले. एक दीड महिन्यापूर्वी साधारण एक आठ नऊ हजार क्युसेसनी पाणी सोडले होते धरणाच्या सांडव्यावरून आणि आता पुन्हा अठरा हजार क्युसेसने पाणी सोडलेले आहेत आणि धरणाची पातळी मेंटेन करण्यासाठी जलसंपदा विभागाचे प्रयत्न सुरू आहे. प्रत्येकाने काळजी घ्यावी, शेतीपंप अथवा इतर काही कामासाठी नदीकाठावर जाऊ नये असे आवाहन असे आवाहन करण्यात आले.